पिऊ. हा मित्रांनो, आमचा मोटर मेकॅनिक पिऊ, पिऊ बघा पिऊ. ही मोटर आहे आणि मी जर मोटर नीट करायला लागलो तर त्या ठिकाणी शंभर टक्के पिऊ येईन, मोटर नीट करते. का ग पिवे, का ग गेली तिकडं? हा झालं बघा, कांबूच खाल्लं का आता? झालं, आता कामच करा येत नाही. मी जर काय करायला लागलो लगेच पकड घेणार, मारतोड घेणार आणि लगेच काय तर अपघात बसणार है का नाही? हम्म.
नाही होय मांजर आलं. मांजर नाही आलं.
हा हा येईल पण. कशी बेंची मोटार फिटर का लय फिटर मधी मधी करत्यात आहे बघा, ही फिटर मधी मधी करत्यात लय. टर टुर टुर टर टुर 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 टर. तो काय आणलंय मांजर?
ठीक आहे.
ऑनलाईन गेम आहे ती.
कोण काय करते, कोण काय करते.
हम्म पिऊ, आता तुम्ही आज जावा, मला बघते त्याची मोटर. हा बर का, जावा की आत.
दावा की पुन्हा ती द्यायचं ना आपल्याला मटण. मटण आवडतं ना तुला? हम्म?
घ्यायचं मटण खायचं.
हम्म? जावा घरी जावा, मला मोटर चेक करू द्या. हा आता हिचा प्रॉब्लेम काय झालाय?
हम्म.
उगाच.
उलटी फिरती का?
हम्म?
उलटी फिरती.
उलटी फिरते का?
मग आता फिरवलं.
बघ आता. झाली का सवय?
हम्म.
आता रे
<laughs> फिरवल तिकडे फिरते, फिरवल तिकडे फिरते या.
अवघडच झालंय. हा फिरवल तिकडे फिरती
पण हे हे बघ की जरा स्लो चालती या, गॅरंटीतली आहे.
लगेच. हम्म. बर.
मग आज घेऊन गेलो दुकानात, ती लाईटच नव्हती तिथं चेक करायला.
हम्म. हम्म.
मग ती म्हणला कारकळ असलं तर बघा, नाहीतर बदलून घ्या. आणि तिथं ती फिटर बी नव्हतं त्यांचा. पाणी लय ओढत नाही.
हम्म.
रात्री काय झालं, जरा गरम झालती. आवाज तर लय बारीक येतो, आवाज ना काही नाही ते
दोघं ह्याची वास येते रे.
बया कालवडाला बांधायची आयडिया केली मी.
हा एकच नंबर झाली.
हा आता तिथं बांधते या, सोडूनच आणते.
हा
केळ आणून टाकते, पाला आणून टाकते, गवतावर बांधते.
फिरते म्हणाले पण दमान फिरते मग बदलूनच आणायला.
दमाने.
उघडले खात्यात नाही नेली तर पळते की दना दना.
जय मोटर वाशी.
वास येते, रात्री वास येते.
रेडी तर कालवाडाचा विचार करत नाही.
हा,
रेडी तर कालवाडाचा विचार करत नाही. पळती आण. काय झालं मोटर जाईल?
चालती का?
आज गेल तू बोरगावला.
मला आडवायला तिकडे गेलता का?
हा, मग त्या I T I वरनं पोरं घेतली.
बर.
त्या पाहुण्याची होती मोटार बोरगावची.
बरोबर, त्याच्यामुळे उशीर झाला का इकडे यायला?
हा, मग त्या पोरांना म्हणलं तुमची सुट्टी कितीला आहे? तर म्हणले आम्ही विचारतो सरला. म्हणली सरला विचारलंय, सर म्हणलं आज काय नाही शिकवाय,
हम्म.
हम्म, गेला तरी जमतंय. मी म्हणलं बघा पुन्हा तुमच्या आई बापाला हे सांगू काय त्यांची सुट्टी झाल्यावर.
एकला सुटते.
हा, मग ती मला वाटतं बारा वाजता आलती.
हा.
बाराला नेली, एक तासभर लागला तिथं. आणि पुन्हा मग जावा म्हणलं आता माझी मी नेतो मोटर. आता टेस्टर नसेल इथं. वायर सुद्धा गरम झाला.
खालवर खालवर.
बका बकाच वास हाणतो.
असं.
हा मित्रांनो, मोटार जळलेली आहे. तुमच्या जरी घरी असली आणि समजा सामान्य फिरत असली तरी ह्याला एक डब्बी असती, हे दहा एम एम ची, ती बदलून बघायची. तरी बी नाही फिरली तर मग त्याची कॉईल गेलेली असती.
मोटर बी चाललेली आहे रे, भिजून बी चालली आहे.
हम्म हा,
त्याच्यामुळं बदलाय सुद्धा जळलेलं असले की मग
जय शंभर टक्के
चालती कशी?
चालते. ती काय पूर्ण जळेल नाही. म्हणजे तुझा मेन आहे का नाही मेन, ती फी जळ असेल पंता, म्हणजे कॉईल खराब आपण एकदा काढलेली आहे का तुला माहिती तेवढीच तसं.
हम्म. हम्म हम्म.
ए यार पिव्या मध्ये हिंडू नको.
वय.
तशी नाही कुठं शॉर्ट आहे.
काय लावलं डोक्याला?
ये इकडं. तर मित्रांनो, ही मोटर आता चालती परंतु पाणी ओढत नाही. म्हणजे याचा अर्थ काय झालं, मोटार जळली. आता तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. ही मोटर आहे, फिरती पण कमी स्पीडने फिरती. आता ही पूर्ण जी काळा भाग झालाय का नाही बाबा, ही इथं ही कॉईल जळली आहे आणि इकडे बी इकडं ही दुसरी आहे त्या चांगल्या,
दोन जोडे.
ही एकच जळलेली आहे बाई, काय कुळकुळीत आहे. एक जी कॉईल आहे रनिंगची, स्टार्टिंगची चांगली असल्यामुळे फिरती स्टार्टिंगची, आणि रनिंगची जी आहे ते का ना, रनिंगची ही गेलेली होती पडली आहे काय, ही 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 तीन चांगली आहे त्या, ही एक गेलेली आहे,
हम्म. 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 इथे बी काळं दिसतंय की.
ही शिलीव आहे, पण ही वायर पाकची टाकली काय पडली. दिसलं का तुला नीट?
ह्याच्यात ह्याच्यात फरक दिसतोय.
हा हो, ही चांगली आहे, ही चांगली आहे, ही बी चांगली आहे, ही बी पगायला आहे, पण ही जी आहे ती पक्का आहे पडली,
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं वॉरंटी हे बदलून आली. म्हणला ना तुला ब- बघा बा काय असेल तर फिटरकडे गेली तुम्हाला बघितली त्याने, जळे म्हणतोय म्हणायचं, उचलायची ना आणायची.
हम्म. हम्म.
त्याने पुन्हा त्याचा फिटर येऊ दे, चेक करत नाहीत काय करू.
ते नाही काय, ते काय म्हणत होते, तुम्हाला बदलून न्यायचे असले सातशे रुपये भरा आणि घेऊन जावा फक्त.
इतका चार्ज आहे का त्याला?
हम्म. बिलावरच आहे त्याचं.
हा हा.
नाही, येऊ का माहीत नाही.
ये.
जाताना.
दूध घालायचं चाललंय. बर बर.